आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत EWS या कोट्यातून मराठा समाजाला पूर्ववत आरक्षण सुरू ठेवावं या मागणीसाठी परभणीत सुभाष जावळे हे गेल्या 9 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. या उपोषणाला अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला आहे. या मागण्यांकडे सरकारनं लक्ष न दिल्यास 5 तारखेला संपूर्ण मराठवाड्यात आंदोलन करण्यात येईल असा इशारा मराठा क्रांती मोर्चा समन्वयक रमेश केरे पाटील व छावा क्रांतीवीर सेनाचे प्रदेशाध्यक्ष राजेश मोरे यांनी आज दिला आहे. त्यांनी आज सुभाष जावळे यांची उपोषणस्थळी भेट घेतली. यावेळी नानासाहेब जावळे, पंजाब काळे, रमेश केरे, राजेश मोरे, सुधाकर माने, धनाजी केळकर, रामेश्वर शिंदे, विठ्ठल. आज घटस्थापना. आजच्या दिवशीच दुर्गा देवींची प्राणप्रतिष्ठा करण्यात येते. परभणी शहरातल्या Gandhi park, station road, Gujri Bazar आदी भागांमध्ये दुर्गा देवींच्या मूर्तीची आणि साहित्याची दुकानं थाटली होती. या दुकानांवर देवींच्या मूर्ती आणि अन्य साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली आहे. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा अंतर्गत श्री शिवाजी महाविद्यालयाच्या मैदानावर आज कबड्डी स्पर्धांना प्रारंभ झाला आहे. या कबड्डी स्पर्धांचं उद्घाटन महापालिकेचे मुख्य लेखापरीक्षक डॉक्टर श्रीरंग भुतडा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी श्री शिवाजी महाविद्यालयाच्या स्थानिक विकास मंडळाचे सदस्य PR Jadhav, प्राध्यापक कोकिळ, योगेश जोशी, विकास शिंदे, राजू कामखेडे, माधव शेजूळ, AD Pawar, Prabhakar Pandit आदींची उपस्थिती होती. MBA विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचा मार्ग झाला मोकळा. वास्तुविशारद अभ्यासक्रम प्रवेशासाठी देखील मिळाली मुदतवाढ. महाराष्ट्रात MBA आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत CET सेलकडून वाढवण्यात आलेली आहे. 23 ऑक्टोबर 2024पर्यंत MBAची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेनं तंत्रशिक्षणांतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी 1 महिन्याची मुदत वाढवली आहे. यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदतवाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. संस्थात्मक स्तरावर कॅम्प थेअरीनंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष MBA अभ्यासक्रमाविषयीची प्रवेश प्रक्रिया आता 23 ऑक्टोबरपर्यंत राबवली जाणार आहे. महायुती सरकारमुळं विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. महायुती सरकारमुळं MBA विद्यार्थ्यांना मिळाला आहे दिलासा.
सर्वात्मक गुरुदेव परिवार परभणीच्या वतीनं महागायत्री यज्ञाचं आयोजन तालुक्यातल्या टाकळी कुंभकर्ण इथं 22 डिसेंबर रोजी करण्यात आलं आहे. 3105 कुंडांमध्ये 12,420 यजमानांद्वारे होम हवन करण्यात येणार असल्याची माहिती या महागायत्री यज्ञ समितीचे अध्यक्ष वचन महाराज गायकवाड, कार्याध्यक्ष माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, उपाध्यक्ष आनंद भरोसे, ॲडव्होकेट नची जाधव, भगवान वाघमारे, बाळूगुरू महाराज, राजकुमार भामरे आदींनी परभणीत आज पत्रकार परिषदेद्वारे दिली आहे. पाथरी रस्त्यावरील RP hospital इथं मोजमाप तपासणी केलेल्या 4000 ज्येष्ठ नागरिकांना विविध प्रकारच्या 17,000 सहाय्यक साधनांचं मोफत वाटप उद्या 4 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता करण्यात येणार आहे. एकाच मतदारसंघात सर्वाधिक लाभार्थी असणारा हा देशातील पहिलाच उपक्रम असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. 4000 नागरिक सहाय्यक साधनं मिळण्यासाठी पात्र ठरले होते. या सर्वांचे 17,000 साहित्य प्राप्त झालेले असून त्याचं वाटप उद्या सकाळी 10 वाजता होणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
शारदीय नवरात्र महोत्सवाच्या कालावधीत 3 ते 12 ऑक्टोबर दरम्यान श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात आलं आहे. परभणी शहरासह तालुका तसंच विविध गावांमधून सलग 9 दिवस सकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी ही दौड निघणार आहे. परभणी शहरात श्री दुर्गामाता दौडच्या निमित्तानं शनिवारी सायंकाळी 8 वाजता लक्ष्मीनारायण मंदिरात बैठक संपन्न झाली. तर यावेळी मोठ्या संख्येनं शिवशंभो पाईक व तरुणांची उपस्थिती होती. आज 3 ऑक्टोबर रोजी गांधी पार्क येथून ही दौड काढण्यात आली. नेहरू युवा केंद्राच्या वतीनं राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून कमलताई जामकर महिला महाविद्यालय इथं स्वच्छता ही सेवा या राष्ट्रीय कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रमुख पाहुणे म्हणून उपप्राचार्य डॉक्टर संगीता अवचार, महाविद्यालयाचे NSSचे प्राध्यापक अरुण पडगण, नेहरू युवा केंद्राचे जिल्हा युवा अधिकारी शशांक राऊला आदींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचे आमदार मेघना बोर्डीकर यांच्या दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या वतीनं सेलूच्या नूतन विद्यालयाला 10 संगणक भेट देण्यात आले आहेत. हा संगणक प्रदान सोहळा 3 ऑक्टोबर रोजी शाळेच्या प्रार्थना मैदानावर संपन्न झाला. अध्यक्षस्थानी डॉक्टर SM लोया हे होते, तर प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, जयप्रकाश बिहानी, दत्तराव पावडे, शरद कुलकर्णी, अजीज खान पठाण, रवी डासाळकर, दत्ता कदम, कपिल फुलारी, कृष्णा शेरे, कृष्णा गायकवाड आदींची यावेळी उपस्थिती होती.
परभणीच्या शारदा महाविद्यालय, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व शारदा महाविद्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय आविष्कार संशोधन महोत्सव संपन्न झाला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे नवोपक्रम नवसंशोधन सहचर्य मंडळाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर काशीनाथ बोगले, तर अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर वैशाली देशपांडे यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक राजेश्वर क्षीरसागर, उपकुलसचिव महेश त्रिभुवन आदींची उपस्थिती होती. तर व्यासपीठावर उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, प्राध्यापक संतोष नाकाडे, प्राध्यापक सुनील बल्लाळ आदींची उपस्थिती होती. अंगणवाडी सेविकांना मिळणार 15,000 रुपये मानधन, तर मदतनीसांना 8,000 रुपये आणि कोतवालांच्या मानधनात देखील झाली वाढ. लाडकी बहीण योजना अर्ज भरणाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. होमगार्डाच्या कल्याणकारी योजना आता सुरू झालेल्या आहेत. तसंच त्यांना अनुकंपा धोरण देखील लागू करण्यात आलेलं आहे. अंगणवाडी सेविका, महिला मदतनीस तसंच होमगार्ड आणि कोतवालांच्या मानधनामध्ये महायुती सरकारनं भरीव वाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे. याकरिता राज्यभर विशेष 4860 शिक्षकांच्या पदांची निर्मिती देखील केली जाणार आहे. तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे. कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याशिवाय होमगार्ड किंवा कोतवाल यांच्या काम करताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देखील देण्यात येणार आहे. महायुती सरकार अंगणवाडी सेविकांच्या पाठीशी. महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त तालुका कृषी अधिकारी कार्यालय मानवत इथं क्षेत्रीय किसान गोष्टी कार्यक्रम प्रकल्प संचालक आत्मा दौलत चव्हाण व तालुका कृषी अधिकारी गणेश कोरेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी मोहन लाड, डॉक्टर अमोल काकडे, अशोक देशमाने, रघुवीर नाईक, मंचक साळवे, अशोक देशमाने, मोहन कापसे, तुकाराम लाडाने, कृष्णा गव्हाणे, मोहन लाड आदींची उपस्थिती होती. सेलू तालुक्यातल्या तुळजाभवानी नवरात्र महोत्सवाच्या वतीनं आज दुर्गादेवीची वाजत गाजत स्थापना करण्यात आली. यावेळी उद्धव आदाबे, अभिषेक आदाबे, मदन कांदे, पांडुरंग कांदे, रामेश्वर आदे, बाबाराव कांदे आदींची उपस्थिती होती. यावेळी चिमुकल्यांनी देवीची आरती केली आहे. धर्मापूर येथील ज्ञानसाधना फार्मसी महाविद्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीचं औचित्य साधून संपूर्ण महाविद्यालयामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. त्यात हर्बल गार्डन स्वच्छता तसंच नवीन रोपांची लागवड, संगोपन व मेडिसिनल रोपांबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी ज्ञानसाधनाचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के, सचिव शीतल सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्ञानसाधना फार्मसीचे समन्वयक DV Suryavanshi, प्राचार्य सलाउद्दीन, विभाग प्रमुख A नजन, विभाग प्रमुख PN काळे, विभाग प्रमुख निलेश.
परभणी इथं होणाऱ्या महामॅरेथॉन स्पर्धेसाठी प्रमुख अतिथी म्हणून नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांना डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी आज निमंत्रण दिलं आहे. आश्रय सेवाभावी संस्थेच्या वतीनं 11 ऑक्टोबर रोजी परभणी शहरात राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती, नवरात्र दुर्गा महोत्सव व धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त राज्यस्तरीय महामॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. देशात अत्यंत नावाजलेली मॅरेथॉन स्पर्धा म्हणून या स्पर्धेकडे पाहिले जातं. या स्पर्धेसाठी प्रमुख अतिथी म्हणून शहाजी उमाप यांना निमंत्रण देण्यात आलं आहे. महा ई सेवा केंद्रांची निविदा प्रक्रिया काढून दिव्यांग संघटनेला एक महा ई सेवा केंद्र देण्यात यावं, अशी मागणी आज सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीनं परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple furniture.
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं 15 लक्ष रुपयाच्या सिमेंट रोड कामाचं उद्घाटन आज करण्यात आलंय. माजी आमदार बाबाजानी दुरानी यांच्या मार्गदर्शनाखाली आज पेडगाव येथील आनंदनगर परिसरात 15 लक्ष रुपये निधीतून सिमेंट रोडच्या कामाला सुरुवात करण्यात आली. या निमित्तानं या भागातील नागरिकांची अनेक वर्षापासूनची असलेली रस्त्याची मागणी पूर्ण होतीये. पुढील काही दिवसातच हे काम पूर्ण होईल. आज दीपक देशमुख यांच्या हस्ते नारळ फोडून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी संतोष देशमुख, बाळासाहेब देशमुख, आशिष हरकळ, शेख सलमान, दीपक देशमुख, प्रकाश पारधी, गोपाळ देशमुख, निखिल मांडे आदींची उपस्थिती होती. रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जाब विचारण्यासाठी एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील हे मुंबईला जात असताना त्यांना आम आदमी पार्टीच्या वतीनं 100 गाड्या देण्यात आल्या होत्या. त्यामुळे आम आदमी पार्टीचे उमेदवार सतीश चकोर यांचा परभणी शहरातल्या दर्गा रोड इथं मुस्लिम बांधवांच्या वतीनं आज सत्कार करण्यात आला आहे. यंदाच्या नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या संकल्पनेतून मातोश्री दगडूबाई गुट्टे प्रतिष्ठानच्या वतीनं नवरात्र महोत्सवाचं आयोजन केलंय. त्यामुळे यंदा गंगाखेडकरांना दांडिया आणि गरबाची धमाल अनुभवता येणार आहे. तसंच मराठी सेलिब्रिटी उपस्थित राहणार असल्यानं विशेषतः महिला वर्गात या महोत्सवाची मोठी चर्चा होतीये. परिणामी सर्वांनाच महोत्सवाचे वेध लागले असून शहरातल्या कोदरी रोडवर TM Sawant मैदानावर आजपासून सुरू असलेला हा महोत्सव 12 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. त्यासाठी मोठी तयारी करण्यात आली असून दररोज वेगवेगळ्या सेलिब्रिटी आणि कार्यक्रम असणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
परभणी शहरातल्या दर्गा रोड परिसरातील हाजी हमीद कॉलनी येथील नवीन डीपी बसून वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा, अशी मागणी शेतकरी कामगार पक्ष अल्पसंख्याक आघाडीच्या वतीनं महावितरणच्या अधीक्षक अभियंत्यांना आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर कीर्तिकुमार बुडांडे, रहीमुद्दीन अन्सारी, मोईज खान आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.